Vinayak Films Private Limited, Shri Vinayak Suzuki. धमाकेदार डिसेंबर ऑफर. सुझुकी सोबत करा आपल्या स्वप्नांची पूर्तता. या डिसेंबरमध्ये घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. Shri Vinayak Films Private Limited, Shri Vinayak Suzuki, plot number 92, MIDC, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. अधिक माहितीसाठी संपर्क 9423989781, 9423989783 आणि 8605586376. नियम आणि अटी लागू. कर्जदार थकबाकीदार म्हणून जिल्हा बँकेनं राजन तेली यांच्या विरोधात सहकार न्यायालयात दावा दाखल केलाय. या एकाच कर्जाच्या थकबाकीमुळे जिल्हा बँकेचा NPA वाढलाय. नाबार्ड RBIकडून याबाबत कारवाई का केली जात नाही अशी विचारणा होऊ लागली. त्यातूनच राजन तेली यांच्यावर कारवाई केली गेली. त्यात राजन तेलींना 9,49,98,000च्या बदल्यात दंड आणि व्याजाच्या रकमेसह 15,29,60,000ची रक्कम भरावी लागली. यातूनच ते बँकेवर राग काढण्यासाठी पत्रकार परिषदा घेत आहेत असं प्रत्युत्तर जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी दिलं. तसेच आरोप करताना लोगोही वापरल्यानं राजन तेलींवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही दिला.
कर्जदार म्हणून राजन तेलींचा मुलगा प्रथमेश तेली आणि सर्वेश तेली हे दोघेजण त्या ठिकाणी कर्जदार आणि स्वतः राजन तेली आणि त्यांची पत्नी ही सहकर्जदार आहेत. त्यांना कोर्टाने ऑर्डर केली की हे कर्ज आपण त्या ठिकाणी 10 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण पेड करा. खरं तर त्यांनी माझ्या माहितीनुसार त्याच्या अगोदर पत्रकार परिषद घेतलेली होती आणि त्याच्यानंतर कोर्टाने त्यांना ऑर्डर केली की पूर्ण पेड करा. त्यांनी त्या ठिकाणी त्या संदर्भात ॲफिडेविटसुद्धा दिलेलं होतं की आम्ही त्या तारखेला ती रक्कम पूर्ण पेड करू, परंतु त्यांनी ती पूर्ण पेड केली नव्हती. त्याच्यानंतर पुन्हा मुदतवाढ मागितली, कोर्टाने त्यांना पुन्हा 4 आठवड्याची मुदतवाढ दिली आणि काल त्यांनी पूर्ण त्या ठिकाणी कर्ज पेड ही 9 डिसेंबर 2025 रोजी त्या ठिकाणी केली आणि म्हणून आता त्याच्यानंतरच्या पत्रकार परिषदेला आम्ही स्पष्टपणे त्याचा सगळा तपशील आपल्यासमोर मांडत आहोत की या सगळ्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी ज्या गोष्टी मांडल्या आहेत त्याचं मूळ कारण नेमकं काय आहे हे सुद्धा सगळ्यांना खरं तर समजण्याची गरज आहे. त्यांनी त्या ठिकाणी साधारणतः 2021च्या शेवटच्या टप्प्यात जून 2021ला 9 कोटी 60 लाख रुपयाचं कर्ज जिल्हा बँकेकडनं सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या एका जमीन खरेदीसाठी, शेतजमीन खरेदीसाठी घेतलेलं होतं. आणि हे कर्ज घेतल्यानंतर त्यावेळी त्या कर्जाच्या मंजुरीच्या वेळी त्यांना 2 वर्ष फक्त व्याज भरणं आणि त्यानंतर त्यांनी कर्जाचा हप्ता भरणं अपेक्षित होतं. परंतु हे कर्ज घेतल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी व्याजाची रक्कमसुद्धा परतफेड करता येत नाही आहे अशा प्रकारचा त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला. खरं तर प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये असं दाखवलेलं होतं की सुमारे 1.25 कोटीपेक्षा जास्त रक्कम आपल्याला त्याच्या शेती उत्पन्नातनं मिळेल आणि आपण कर्ज परतफेड करू, परंतु ते ते करू शकले नाहीत. आणि मग त्यांनी आपल्या या कर्जाची परतफेड करण्यासाठी बँकेकडे तारण असलेल्या व्यापारी गाळे विकून आपण कर्ज परतफेड करू थोडीफार, याच्यासाठी तुम्ही ते तारण गाळे विकण्याची परवानगी द्या अशा प्रकारचा अर्ज केला. आणि हा अर्ज 2021मध्ये झाला होता. 2022च्या पहिल्या महिन्यामध्ये, म्हणजे जेव्हा आमचं संचालक मंडळ अस्तित्वात आलं तेव्हा आम्ही पहिल्याच टप्प्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी हे गाळे विकण्याची परवानगी दिली आणि ते गाळे विकून त्याचे पैसे कर्ज खात्यात भरण्याची परवानगी दिली. आणि त्याचवेळी त्यांनी बँकेकडे अजून एक अर्ज केला की आपण दिलेला जो व्याजदर आहे बँकेने, कारण त्यांना ज्यावेळी जून 2022मध्ये 21मध्ये हे कर्ज मंजूर झालेलं होतं त्यावेळी या कर्जाचा व्याजदर 15% होता आणि तो व्याजदर आपल्याला परवडत नाही, त्याच्यामुळे माझं मोठं आर्थिक नुकसान होतं आहे, त्यामुळे आपण हा व्याजदर आम्हाला कमी करून द्यावा की जेणेकरून माझा आर्थिक ताण कमी होईल अशा प्रकारचा बँकेकडे अर्ज. याच संचालक मंडळाने त्यांना व्याजात सवलत दिली आणि जवळपास एकूण 43,20,000ची सवलत ही बँकेकडनं त्यांना या कर्ज रकमेच्या पोटी दिली गेली. तरीसुद्धा गाळे विकूनही पैसे बँकेकडे भरले गेले नाहीत. व्याजाची सवलत देऊनसुद्धा बँकेचं कर्ज वसूल होत नव्हतं. आणि म्हणून जेव्हा हे कर्ज थकबाकी झालं त्यावेळी त्याच्यावरची कायदेशीर कारवाई सुरू करण्याशिवाय बँकेकडे कुठलाही पर्याय उपलब्ध नव्हता. आणि या संदर्भात जेव्हा त्यांना बँकेने रीतसर पहिली नोटीस दिली आणि त्यांना सांगितलं की तुमचं थकबाकी असलेलं कर्ज त्या ठिकाणी पूर्ण पेड करण्यासाठी आपण पावलं उचला. खरं तर 21 डिसेंबर 2023ला हे खातं थकबाकी झालेलं होतं, NPAत गेलेलं होतं आणि म्हणून बँकेने सातत्याने त्यांना त्याच्यानंतरच्या काळामध्ये पाठपुरावा चालू ठेवलेला होता. आणि तो चालू ठेवल्यानंतरही जेव्हा कर्जदार म्हणून आणि थकबाकीदार म्हणून त्यांचा बँकेला कोणताच रिस्पॉन्स मिळेना, बँकेला सदरचं कर्ज वसूल करण्यासाठी कायदेशीर पायऱ्या पावलं उचलणं गरजेचं वाटलं, तेव्हा बँकेने पहिल्यांदा त्या ठिकाणी सहकार न्यायालयामध्ये दावा दाखल केला. कारण की जेव्हा मार्च 2023ला त्यांनी शेवटपर्यंत सांगितलेलं होतं बँकेला की मी मार्चच्या शेवटच्या दिवशी हे पैसे पूर्ण पेड करतो, परंतु ते त्यांनी त्यावेळी थकबाकी पूर्ण पेड केली नाही आणि जवळपास हजारो थकबाकीदारांची इतक्या वर्षातली सगळी थकबाकीची रक्कम ही 80 कोटीच्या घरात होत होती आणि ह्या एकाच कर्ज खात्यामुळे आमचा NPA हा जवळपास 92-96 कोटीच्या 92 कोटीच्या पुढे गेला. म्हणजे एकाच कर्ज खात्यामुळे आमची बँकेचा बॅलन्स शीटमधला NPAची वाढ ह्या एकाच कर्ज खात्यामुळे झाली आणि त्यामुळे त्यानंतर नाबार्ड असेल किंवा RBI असेल या सगळ्या यंत्रणेकडनं बँकेला विचारणा केलं गेलं की याच्यावर आपण का कारवाई करत नाही आणि म्हणून मग बँकेला सगळ्याच ज्या न्यायालयीन बाजू आहेत त्या पुढे पार पाडाव्या लागल्यात आणि कायदेशीर कारवाईची पावलं उचलावी लागली. या कायदेशीर कारवाईची पावलं उचलत असतानासुद्धा त्या ठिकाणी त्यांनी अशी भूमिका घेतली की आम्ही हे कर्जच घेतलेलं नाही, आम्ही हे कर्ज अशा प्रकारचं त्याचं मिसयुटिलायझेशन केलेलं नाही. अनेक ज्यावेळी बँकेने चौकशी केली, त्याची तपासणी केली, कारण जोपर्यंत एखादा कर्जदार हा NPA होत नाही तोपर्यंत त्याची डिटेल इन्क्वायरी बँकेला करता येत नाही, परंतु हे खातं थकबाकी झाल्यामुळे बँकेला डिटेल इन्क्वायरी करावी लागली आणि डिटेल इन्क्वायरी केल्यानंतर असं लक्षात आलं की ह्या कर्जाचं मिसयुटिलायझेशन झालेलं आहे. या संदर्भात आम्ही सहकार न्यायालयात दावा केला आणि तो दावा केल्यानंतर कर्जदाराच्या विरुद्ध आणि बँकेच्या बाजूने ह्या दाव्याचा निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सहकार न्यायालयाने पूर्ण रक्कम ही कर्जदाराने भरण्यासंदर्भातली ऑर्डर केली आणि त्याच्या संदर्भात अपिलेट कोर्टामध्ये अपील झालं. तिथे त्यांनी सातत्याने तारखा घेतल्या, तिथे त्यांनी सुनावणी झाली, तिथेही त्यांच्या विरोधात निर्णय झाला, कोर्टात गेले. खरं तर नाही, तर त्याच्या व्यतिरिक्त या सगळ्या लोकांच्या नावे असलेल्या सगळ्या जमिनींवर त्या ठिकाणी ताबा घ्या आणि अटॅचमेंट लावा अशा प्रकारची ऑर्डर केली. आणि ती ऑर्डर झाल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी महसूल विभागाकडे पत्रव्यवहार केला. त्यांच्या सिंधुदुर्गातल्या आणि रायगड जिल्ह्यातल्या सगळ्याच प्रॉपर्टीवर त्या ठिकाणी अटॅचमेंट झाली आणि कोर्टाने ऑर्डर केलेली होती की तुम्हाला कुठलीही प्रॉपर्टी विकता येणार नाही जोपर्यंत सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं थकबाकी कर्ज आपण भरत नाही. आणि असा कोर्टाचा निर्णय झालेला असतानासुद्धा त्या ठिकाणी कोर्टा आपली बँकेची रक्कम भरणा होत नव्हती आणि म्हणून त्या ठिकाणी पुढची जप्तीची कारवाई सुरू करण्यासाठी पावलं बँकेने उचलली. त्यावेळी त्याच्यातली काही रक्कम त्यांनी भरणा केली आणि त्यानंतर पुन्हा त्यांनी अपिलेट कोर्टाकडे जमीन विकण्याची परवानगी मागितली. अपिलेट कोर्टाने त्यांना काही काळाची संधी दिली, परंतु तरीसुद्धा ते भरू शकले नाहीत. शेवटी हायकोर्टामध्ये ही केस गेली आणि हायकोर्टाने त्यांना पूर्ण रक्कम कुठली तरी एखादी जमीन विका आणि पूर्ण रक्कम भरा अशा प्रकारची ऑर्डर केली आणि त्याच्यातनं त्यांना ही पूर्ण रक्कम बँकेला भरावी लागली. आणि या सगळ्यातनं आम्ही दिलेल्या 9,49,98,000च्या कर्जाच्या अगेन्स्ट त्यांना 15,29,60,000 एवढी व्याजासह आणि सगळ्या दंड रकमांसह ह्या रकमा भराव्या लागल्यात. आणि हे करत असताना कर्जदार म्हणून बँकेने जे सहकार्य करणं अपेक्षित होतं ते त्या त्या पातळीवर बँकेने केलेलं होतं. संचालक मंडळाने सुद्धा त्यांना कर्ज भरण्यासाठी ज्या काही सवलती त्यांनी वेळोवेळी मागितल्या त्या त्या सवलती बँकेने त्यांना दिलेल्या होत्या. असं असताना सुद्धा त्यांनी कर्ज परतफेड करण्यासाठी जी टाळाटाळ केली, जो विलंब केला, त्याच्यामुळे शेवटी न्यायालयीन दावे करावे लागलेत आणि त्याच्यातनं ह्या ऑर्डर झाल्यानंतर त्यांना कर्ज भरावं लागलं.